नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ येवल्यातील डॉक्टरांकडून काळ्या फिती लावून कामकाज सुरू करण्यात आले असून दिनांक 17 ऑगस्ट रोजी येवला तालुक्यातील सर्व हॉस्पिटल अत्यावश्यक सेवा वगळता बंद ठेवण्याचा निर्णय डॉक्टर असोसिएशनने घेतला आहे. कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमधील डॉक्टर तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ देशभरात पडसाद उमटत असून नाशिकच्या येवल्यात देखील येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीनं दिनांक 16 ऑगस्ट रोजी काळ्या फिती लावून कामकाज करण्यात आले. तसेच शासनाने संबंधित आरोपीला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी दिनांक 17 ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी 6 ते सायंकाळी 6 पर्यंत अत्यावश्यक सेवा वगळता रुग्णालय बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या प्रसंगी येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष doctor Chandrashekhar Kshatriya, doctor Govind Bhorkade, doctor Maheshwar Tagare, doctor Ram Khokhle, doctor Anand Khangte, Sagar Bole, Sujit Elmame, doctor Deepali Kshatriya आदी सदस्य उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
हे उद्याचा जो संप आहे हा आम्ही सगळे लोक तर पाळणारच आहोत, पण यात मला समाजाच्या मनोवृत्तीचे जे पतन होत आहे याकडेही सर्वांचे लक्ष वेधून घ्यायचे आहे की एकदा डॉक्टर आमच्या भगिनीवर हा जो अन्याय झालेला आहे हा अन्याय कोणावरही होऊ नये, कोणत्याही नागरिकावर सुद्धा होऊ नये कोणत्याही प्रकारचा अन्याय, अशी आमची भावना आहे. तीव्र निषेध आम्ही सगळे जण याचा व्यक्त करत आहोत. IMA president व त्याचबरोबर येवला तालुका मेडिकल असोसिएशन प्रेसिडेंट या नात्याने मी सर्व आमच्या बांधवांना आव्हान करतो की हा कडेकोट बंद हा पाळण्यातच यावा. म्हणून आज आम्ही काळ्या फिती लावून काम करतो आहे आणि उद्या पूर्णतः बंद पाळत आहोत.
मी येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन व सर्व सहकारी संघटना कोलकाता येथे झालेल्या आमच्या डॉक्टर भगिनीवर निंदनीय अमानुष कृत्याचे येथे सर्वजण निषेध व्यक्त करत आहोत. त्याकरिता उद्या दिनांक 17 ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत अत्यावश्यक सेवा वगळता OPD, clinic व हॉस्पिटल हे आम्ही बंद ठेवणार आहोत. याची सर्व रुग्णांनी नोंद घ्यावी. आपणास होणाऱ्या गैरसोयीसाठी आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतो, परंतु शासनापर्यंत आमच्या डॉक्टरांचा आवाज पोहोचावा यासाठी आम्हाला हे करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
येथील महिला जे चेस्ट फिजिशियन होणाऱ्या महिला डॉक्टरवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आज आम्ही काळी फीत लावून OPD काढत आहोत. पण सर्व डॉक्टर लोकांना आव्हान आहे की उद्या सकाळी दिवसभर सर्वांनी OPD बंद ठेवावी आणि फक्त इमर्जन्सी सुविधा चालू राहील.
हे सगळ्यांसाठी आवश्यक आहे, कारण आज ती मुलगी कोणाची बहीण आहे, होणारी बायको होती. असा अत्याचार इथून पुढे भविष्यात कोणत्या स्त्रीवर होऊ नये म्हणून महिला डॉक्टर या नात्याने आणि representative of Yeola Medical Practitioner Association तर्फे मी हे सांगत आहे की उद्या सर्वांनी त्यांची ओपीडी बंद ठेवा.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचं आहे, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola News संचलित SS mobile store, Rade petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.